नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या अत्यंत आवडीची मालिका आहे. मात्र आता नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे अशी माहिती समोर आली होती, ज्यामुळे मालिकेचे प्रेक्षक देखील प्रचंड नाराज झाले आहे. अशातच आता या मालिकेतील सर्वांची लाडकी असलेली लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत ही मालिका बंद होणार की नाही याची एक हिंट दिली आहे. अभिनेत्री वल्लरी विराजने तिच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आहे. वल्लरीने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये तिने असं लिहिलंय की, सकाळी नाश्ता करताना आम्ही सगळे सगळ्यात जास्त काय मिस करू यावर आम्ही गप्पा मारत आहोत. म्हणजेच मालिकेच्या सेटवर काम करत असताना मालिका संपल्यावर आपण कोणकोणत्या गोष्टी मिस करू अशा आशयाची एक पोस्ट तिने शेअर केली आहे. याचाच अर्थ वल्लरीने नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपणार असल्याची हिंट दिली आहे अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. दरम्यानच्याच काळात टी आर पीमुळे अनेक मालिका बंद झालेल्या आपल्याला दिसल्या, त्यामुळे आता ही मालिकासुद्धा बंद होणार का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. पण अद्याप या मालिकेविषयी कुठलीही अधिकृत घोषणा या मालिकेच्या निर्मात्यांनी किंवा वाहिनीने केलेली नाही. तर मंडळी, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.